ओम नमो नारायणाय. आपण ऐकत आहोत सद्गुरू श्री शंकर महाराजांच्या कथा. आचार्य अत्रेंनी एकदा मराठा वृत्तपत्रात गृहमंत्री कन्नमवारांवर खरमरीत अत्यंत जहाल अग्रलेख लिहिला. कन्नमवारांच्या पत्नीने अत्रेंवर खटला भरला. अत्र्यांना अटक होणार एवढे ते प्रकरण रंगले. तर झोपेत महाराजांनी अत्रेंच्या पाठीत लाथ मारून सांगितले, कन्नमवार प्रकरण फाईल झाले. अत्रे खडबडून उठले तर दुसऱ्या दिवशी कन्नमवार मेले. वसंतराव नाईक मुख्यमंत्री झाले. त्यांनी ते प्रकरण फाईल केले आणि अत्रेंना फोनने कळवले. वृत्त कळल्यावर अत्रे नाचायला लागले आणि समाधीच्या दर्शनाला गेले. तेव्हापासून आपल्या कार्यालयात अत्रे महाराजांचा फोटो लावत. नाटकात, स्टेजवर सुद्धा महाराजांचा फोटो लावत. अशी अत्रेंची महाराजांवर भक्ती जडली ती कायमचीच. केशवजीभाई अशर नावाचे मुंबईचे एक व्यापारी होते. एकदा महाराज त्यांच्या घरी गेले आणि म्हणाले, सासवड शुगर फॅक्टरीत मॅनेजर होण्यासाठी अर्ज कर. अशरांनी तसा अर्ज केला तर त्यांची लगेच नेमणूक झाली. अशरांना आश्चर्य वाटले. पुढे ते जनरल मॅनेजर झाले. हा सगळा महाराजांचाच प्रभाव होता. अशर नेहमी महाराजांची पूजा करत असत. एकदा एक माणूस महाराजांना म्हणाला, माझे काम केव्हा होणार? महाराज म्हणाले, मी मेल्यावर होईल. भक्त चौकशी करू लागला, महाराजांचे वय किती आहे म्हणून. बघा, म्हणजे काम होण्यासाठी महाराजांच्या जाण्याची वाट बघणारे लोकही इथं आहेत. तेव्हा महाराज रागाने ओरडले, वेड्या, तुझ्यातला मी जेव्हा मरेल, तुझा अहंकार जेव्हा संपेल, तेव्हा तुझे काम होईल. एकदा एक हरिजन प्रसादाच्या आशेने आला. खूप गर्दी होती. महाराज सगळ्यांना प्रसाद देत होते. हरिजन दूर उभा होता. मनात चिंता होती, मला प्रसाद मिळेल की नाही म्हणून. इतक्यात महाराजांनी तिथूनच हात लांब करून हा घे प्रसाद म्हणून त्याला प्रसाद दिला. पुढे काही वर्षांनी त्याच ठिकाणी महाराजांची समाधी झाली. सयाजीराव गायकवाड यांना महाराजांनी स्वतःच्या हाताने गादीवर बसवले. बडोद्याच्या राजवाड्यात महाराजांचा भव्य पुतळा आणि फोटोही आहे.
महाराज नेहमी हिमालयात जात. तिथे अनेक जण समाधी लावून बसलेले असत. 4-4 हजार वर्षांपासून बसलेले कित्येक जण, त्यांची दाढी, केस, भिवयांचे केससुद्धा जमिनीला लागलेले असायचे. अशांच्या दाढ्या महाराज ओढायचे, समाधी खरी का खोटी हे बघण्यासाठी. अर्थातच त्यांच्यावर कृपा करण्यासाठीच महाराज तिथे गेलेले असायचे, कारण अवधूतांच्या कृपेशिवाय नुसत्या तपाने काय साध्य होणार. दत्ता मिस्त्री नावाचे महाराजांचे एक भक्त शुगर फॅक्टरीत कामाला होते. रात्री त्यांची आई मेली. घरात रडारड सुरू झाली. महाराजांना सांगितले तर महाराज सर्वांना म्हणाले, मी म्हातारीला सोडवून आणतो. सकाळी महाराज तिथे गेले तर म्हातारी उठून बसलेली. महाराज तिला म्हणाले, काल कुठे गेली होतीस? तर म्हातारी सर्वांना सांगू लागली, काल एक उग्र पुरुष मी पाहिला. तो रेड्यावर बसून आला. पाश टाकून मला ओढले. वरती घेऊन चालला तर एक हनुमान तिथे आला. त्याने त्या पुरुषाला बडवून मला सोडवून आणले. अर्थातच लोकांना कळले तो हनुमान कोण होता ते. एकदा नगरला न्हाव्याच्या दुकानात महाराज दाढी करायला बसले होते. अर्धी दाढी झाल्यावर महाराज एकदम उठले आणि एका ठिकाणी एक प्रेत लोक तिरडीला बांधत होते तिथे गेले. लोकांना म्हणाले, बाजूला सरका. आणि महाराज त्या प्रेतावर बसले आणि प्रेताला म्हणाले, अजून तुला परमार्थ साधायचा असताना आत्ताच कुठे चाललास? एवढं बोलून महाराज तिथून निघून गेले. तर प्रेत तिरडीवर उठून बसला. एक वेडा माणूस येऊन लोकांना बाजूला सरका म्हणतो काय, प्रेतावर बसतो काय, प्रेताशी बोलतो काय आणि प्रेत उठून बसतं काय? सगळंच अतर्क्य अघटित. नगरमध्ये लोकांनी त्या माणसाचा खूप शोध घेतला, पण तो सापडला नाही. कसा सापडणार? महाराजांना कीर्तीची गरज नव्हतीच. आज आपण इथेच थांबू. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. हरि ओम तत्सत.